नमस्कार. महाराष्ट्रातील आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सध्या जोरदार तयारी सुरू आहे. महायुतीत अद्याप जागा वाटप झालेली नाही, त्यावरून रस्सीखेच होऊ शकते. असं असताना अजित पवार गटाने आपल्या पहिल्या 20 उमेदवारांची यादी जवळपास निश्चित केली आहे. फक्त अधिकृत घोषणा बाकी आहे. त्याचबरोबर बारामतीमध्ये काका अजित पवार आणि पुतणे युगेंद्र पवार यांच्यातील लढत रंगणार आहे. चला तर मग यावर सविस्तर नजर टाकूयात. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटानं आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आपली पहिली यादी निश्चित केली आहे. या यादीत अजित पवार आणि हसन मुश्रीफ यांच्यासारख्या प्रमुख नेत्यांचा समावेश आहे. बारामतीतील काका पुतण्यांची लढत राज्यभरात चर्चेचा विषय बनणार आहे. बारामतीमध्ये अजित पवार महायुतीचे उमेदवार असणार आहे, तर त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून त्यांचे पुतणे युगेंद्र पवार हे निवडणूक लढणार आहे. युगेंद्र पवार यांनी SwabhimanYatra सुरू करून आपली तयारी दाखवून दिली आहे. या यादीत विद्यमान आमदारांना संधी देण्यात आली आहे. अजित पवार बारामतीमधून, हसन मुश्रीफ कागलमधून तर छगन भुजबळ येवल्यामधून निवडणूक लढणार आहे. याशिवाय दिलीप वळसे पाटील आंबेगावमधून, धनंजय मुंडे परळीमधून, अदिती तटकरे रायगडमधून आणि संग्राम जगताप अहमदनगरमधून निवडणुकीच्या रिंगणात आहे. दिंडोरीतून नरहरी झिरवाळ, खेडमधून दिलीप मोहिते पाटील, अहेरीतून धर्मराव बाबा आत्राम, कळवणमधून नितीन पवार, इंदापूरमधून दत्ता भरणे, उदगीरमधून संजय बनसोडे, पुसदमधून इंद्रनील नाईक, वाई खंडाळा महाबळेश्वरमधून मकरंद आबा पाटील, मावळमधून सुनील शेळके, अमळनेरमधून अनिल पाटील, जुन्नरमधून अतुल बेनके, वडगाव शेरीमधून सुनील टिंगरे आणि पिंपरीतून अण्णा बनसोडे हे महायुतीचे उमेदवार असू शकतात. महायुतीत सहभागी असलेल्या घटक पक्षांसोबत अजित पवार गटाची जागा वाटपावर चर्चा सुरू आहे. 20 उमेदवार जवळपास निश्चित असले तरी इतर मतदारसंघांबाबत अजूनही चर्चा सुरू आहे. पण हे 20 संघ महायुतीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला येणार का, हेही महत्वाचं असणार आहे. काहीही असो, आगामी निवडणुकीसाठी अजित पवार गटाने तयारी पूर्ण केली आहे. आता पाहणं महत्वाचं ठरेल की काका अजित पवार आणि पुतणे युगेंद्र पवार यांच्यातील लढत बारामतीत कोणाच्या बाजूने झुकते. या संदर्भातील आणखीन अपडेटसाठी आमच्यासोबत कनेक्ट राहा. धन्यवाद.